तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. बघू शकताय, मी आज आलो कांद्याला पाणी द्यायला आणि आपला कांद्याचा दुसरा जो प्लॉट आहे त्या प्लॉटची मी आज व्हिडिओ काढायला लागलो, कारण की पहिला प्लॉट जो आहे आपण मार्केटमध्ये विकलेला आहे आणि दुसरा जो प्लॉट आहे त्या प्लॉटचा तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे प्लॉट तयार झालेला आहे आणि केवढा कांदा झालेला आहे. आज तारीख आहे 13 नोव्हेंबर तारीख आहे आणि आज दाखवतो तुम्हाला केवढा आपल्या कांद्याची साईज झालेली आहे आणि कांदा मार्केटमध्ये किती दिवसात येईल आणि कांद्याला भाव काय आणि शेतीला पाण्याचं नियोजन कसं करायचं हे देखील तुम्हाला सांगणार, त्यामुळे व्हिडिओ शेवट पण बघत राहा. आणि माझ्या पाठीमागे जर दिसत असेल तुम्हाला कांद्याचा दुसरा प्लॉट तयार केलेला आहे आपण. जर आपल्याला माहीत आहे शेतकऱ्याला फक्त पिकवायची अक्कल दिलेली आहे आणि विकायची अक्कल दिलेली नाही, कारण की शेतकरी स्वतःच्या मालाला भाव ठरवू शकत नाही आणि हे ठरवणार कधी, तर यातमध्ये नवीन शेतामध्ये बदल करून घडून आला पाहिजे. त्यासाठी आपण यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक शेतकरी मित्रापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत. जर तुम्हाला खरोखरच वाटत असेल शेतीमध्ये नवीन क्रांती घडून यायला पाहिजे तर तुम्ही आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, कारण की प्रत्येकजण व्हिडिओ बघते पण यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करत नाही, कारण की शेतकरी मित्रांना सहकार्य करा. त्यामुळे आपलं शेतीमध्ये नवीन नवीन प्रयोग करण्यासाठी आपल्याला यूट्यूब चॅनल एकदम हे होईल, ग्रो होईल. आणि मी तुम्हाला सांगत आहे की आपला दुसरा जो प्लॉट आहे तो पहिला प्लॉट मी तुम्हाला दाखवला होता कशा प्रकारे आला होता, मार्केटमध्ये काय भाव मिळाला, आणि दुसरा प्लॉटची देखील तुम्हाला अवस्था दाखवणार. आज 1.5 महिने झालेला आहे आपल्या दुसऱ्या प्लॉटला आणि त्याची तुम्हाला अवस्था दाखवत आहे, त्यामुळे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर हे बघू शकताय, हे आपला कांद्याचा दुसरा प्लॉट आहे आणि या प्लॉटमध्ये बघू शकता अशा प्रकारे आपण पाणी सोडलेलं आहे. आता इकडं इकडं सारं आपण देऊन पाणी देऊन झालेलं आहे. आता ह्या साऱ्यामध्ये पाणी सोडलेलं आहे. बघू शकता कांद्याची साईज केवढी झालेली आणि गाणं काय झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे कांद्याची साईज जी आहे ती आपली झालेली आहे. काय काय ठिकाणी पाणी जात नाही, त्यासाठी आपण हातानं पाणी म्हणजे द्यायचा प्रयत्न. आता इथं बघू शकता हे कांद्याचा गाणा तब्बल 1.5 महिन्याचा कांदा आहे आणि त्याच्यामध्ये एवढी साईज झाली आहे. पण आपण किती जर कांदा जोपासण्याचा प्रयत्न केला तर आपण मार्केटमध्ये गेल्यावर बघितलं आहे कशा प्रकारे भाव मिळतो, कवडीमोल भावाने विकला जातो. त्याच्यामुळे आता इलेक्शन आहे, इलेक्शनमुळे काय फरक पडेल किंवा नाही. तर तुम्हाला असं वाटत असेल शेतकरी खरंच जगला पाहिजे आणि शेती वरी आली पाहिजे, त्यामुळे तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकता संपूर्ण ब्लॉग बघा कांद्याचा, इथं देखील आपण लावला होता आणि ह्याच्या वरी आपण हे केलं आहे, ज्वारी पेरलेली आहे. बघा कशा प्रकारे कांद्याला पाण्यात देत काम चालू आहे. एवढ्या भर उन्हामध्ये आपल्याला कुठलाही ऊन वारा सहन करत शेतकऱ्याला पाणी द्यावं लागतं आणि ह्या कांद्याला मार्केटपर्यंत न्यावं लागतं. आणि मार्केटमध्ये गेल्यानंतर बघू शकता कशा प्रकारे अवस्था आपल्याला माहिती आहे. आता मध्ये मध्यंतरी काळात त्याच्यामध्ये धुईचा प्रभाव जास्त होता, आता धुई कमी आलेली आहे, कारण की जेवढी कांद्यावर थंडीचा प्रभाव असेल तेवढा कांदा फुगवण्याची क्षमता जास्त वाढते. आता बघू शकता हे 1.5 महिन्याचा तब्बल कांदा आहे, फक्त 1.5 महिने झालेले आहे त्या कांद्याला आणि कांद्याची साईज आपल्याला एकदम उत्तम प्रकारे झालेली आहे. त्यामुळे आपण पूर्णपणे ह्याला टॉनिक वगैरे संपूर्ण खतं टाकण्याचा प्रयत्न करत आहोत, पण प्रॉब्लेम असा आहे की मार्केटमध्ये गेल्यामध्ये आल्यावर भाव कमी मिळतो, त्याच्यामुळे शेतकरी हा पूर्णपणे नुकसानमध्ये जात आहे, म्हणजे ना तोट्यात जात आहे. त्याच्यामुळे शेती ही जास्त लोकांचं ह्याच्या बघण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे शेतीकडे. जर आपल्याला वाटत असेल, खरोखर तुम्हाला वाटत असेल शेती ही येणाऱ्या काळामध्ये क्रांती घडून आणायची आहे शेतीमध्ये, तर तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. कारण की प्रत्येक शेतकऱ्यानं नवीन नवीन तंत्रज्ञान वापरून शेती केली तर शेती 100% परवडते. बघू शकता आपण पाणी देण्यासाठी केबी पाईप जोडलेला आहे पुढे आणि माटीमागं 2 इंची पाईप आहे. तर इकडं आपण भुईमुग पेरला होता, इथं देखील उगवलेलं नाही. आणि इकडे ज्वारी पेरलेलं 2 दिवसाखाली, तिथं पाणी सोडलेलं आहे, ती उगवलं लवकरच. आता इथं कांद्याचं पीक आहे आपलं, त्याच्या खाली फुरसुंगी कांदा पेरलेला आहे. आपण 1 किलो कांदा पेरलेला आहे त्याच्या खाली. त्यानंतर ही कांदा मार्केटला गेल्यानंतर दुसरा कांद्याचा प्लॉट लगेच आपला तयार होत आहे. आता आपला ही तिसरा प्लॉट खाली तयार होत आहे. पहिला प्लॉट आपण काढलेला आहे, दुसरा प्लॉट इथं आहे, आता तिसरा त्याच्या खाली होत आहे. जर तुम्हाला खरोखरच वाटत असेल शेती येणाऱ्या काळामध्ये शेतीकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलण्यासाठी तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायलाच पाहिजे.